एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर स्वतः वडिलांनीच अत्याचार केल्याची घटना घडली असून ही घटना मोहोळ तालुक्यातील आहे. अत्याचारित मुलगी रात्री 8:30 वाजता मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये येऊन घटना कथन करताच मंगळवेढा पोलिसांनी तत्परतेने या घटनेची दखल घेऊन फिर्याद दाखल केली आणि 0 क्रमांकाने कामती पोलीस स्टेशनला वर्ग करून सदर पीडित मुलीला कामती येथे रात्री शासकीय वाहनाने पोहोच केल्याने त्या पीडितेला न्याय मिळाल्याने मंगळवेढा पोलिसांच्या कामकाजाबाबत कौतुक होत आहे. घटनेची अधिक माहिती अशी, सदर पीडित मुलगी ही मोहोळ तालुक्याच्या ग्रामीण भागात राहावयास असून तिच्या आईचे वडिलांबरोबर पटत नसल्यामुळे ती वडिलांपासून गेल्या 10 वर्षांपासून विभक्त माहेरी मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात राहावयास आहे. सायंकाळी 5:30 वाजता यातील पीडित मुलीचे वडील घरी होते तर तिचे आजोबा एका कारखान्यात कामावर गेले होते. ही संधी साधून आरोपी वडिलांनी मुलीला नवीन ड्रेस तुला आणला आहे, तो मला घालून दाखव असे नाटक केले. त्या पीडित मुलीने नवीन कपडे घातले नाहीत. आरोपी तथा वडिलांनी घराच्या दाराला कडी लावून अंथरूण टाकून हातपाय दाबण्याचा बहाणा केला. त्यावेळी पीडितेने वडिलांचा शब्द प्रमाणित मानून पाय दाबण्याची सेवा करत असताना आरोपीने तिच्या हाताला धरून जवळ ओढले. अंगावरील कपडे काढून जबरदस्तीने अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवले. यावेळी पीडितेने स्वतःची सुटका करून घेण्यासाठी आरोपीच्या हाताचा चावा घेतला. मात्र पीडित मुलीपेक्षा आरोपीची ताकद जास्त असल्याने त्याने तिला सोडले नाही. तदनंतर या घटनेबाबत तू कोणाला काही सांगू नकोस असा दमही दिला. यावेळी पीडितेने आरोपीस जोरात ढकलून सुटका करून घेतली आणि कपडे घालून दाराची कडी काढून बाहेर पळत येऊन बाहेरून दरवाजाला कडी लावली. तदनंतर पीडितेने मदतीसाठी बाहेर हाका मारल्या, मात्र तिच्या मदतीला कोणीही धावून आले नाही. या दरम्यान पीडिता बाहेरच अंधारात बसून राहिली. रात्री 9 वाजता तिचे आजोबा कामावरून घरी आले. पीडितेने मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात राहत असलेल्या आईला फोन करून घडलेली हकीकत सांगितली. यावेळी आईने तिला मंगळवेढ्याकडे येण्याचा सल्ला दिला. सायंकाळी 6 वाजता ती तिथून मिळेल त्या वाहनाने मंगळवेढा बस स्टँडवर रात्री 8 वाजता आली. त्यावेळी आई पण तिथे पोहोचली होती. पीडित मुलगी आणि तिची आई पोलीस स्टेशनला येऊन सदर घटनेची हकीकत पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांना कथन केली. घटनेची पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना माहिती देताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Vikrant Gaikwad, police उपनिरीक्षक नागेश बनकर, निर्भया पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्नेहल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे आदींच्या पथकाने घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ मंगळवेढा पोलीस ठाण्यात वडिलांविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. तसेच कामती पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्याशी संपर्क साधून आरोपीला ताब्यात घेण्याच्या सूचना करून सदर गुन्ह्यात कामती पोलीस स्टेशनला वर्ग केला. रात्रीची वेळ लक्षात घेऊन पोलीस पथकाने पीडित मुलीची सुरक्षितता अबाधित राहण्यासाठी शासकीय पोलीस गाडीने कामती येथे पोहोच करण्यात आले. दरम्यान मंगळवेढा पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तत्परतेने केलेल्या कारवाईबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.